नमस्कार. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची e-KYC ची शेवटची तारीख काय आहे हे आपण पाहूयात. परंतु पाहण्या अगोदर चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चला तर पाहूयात कशा प्रकारे जी काही शेवटची तारीख आहे त्याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत संपूर्ण पारदर्शकता आणण्यासाठी राज्य शासनाने e-KYC प्रक्रिया सुरू केली आहे. या प्रक्रियेअंतर्गत लाभार्थ्याचे आधार कार्ड तसेच तिच्या पती किंवा वडिलांचे आधार कार्ड OTP द्वारे पडताळून पाहिले जात आहे. याशिवाय कुटुंबात कोणी शासकीय कर्मचारी किंवा पेन्शनधारक आहे का, महिलेचा जात प्रवर्ग कोणता आहे आणि एका घरामध्ये एकापेक्षा जास्त लाभार्थी आहेत का, अशा अनेक महत्त्वाच्या माहितीची पडताळणी केली जात आहे. मात्र लाडकी बहीण योजनेच्या पोर्टलवर OTP error आणि इतर तांत्रिक अडचणीमुळे मोठ्या प्रमाणात महिलांना KYC पूर्ण करता आले नाही. या सर्व परिस्थितीचा विचार करून महिला व बाल कल्याण विकास मंत्री आदितीताई तटकरे यांच्या माध्यमातून अतिवृष्टी बाधित विभागातील महिलांसाठी KYC करण्याची मुदत 15 दिवसांनी वाढवण्यास मंजुरी देण्यात आली आहे. त्यानुसार जी मुदत निश्चित करण्यात आली होती ती आता 5 डिसेंबर पर्यंत किंवा त्यापुढेही वाढवण्याची शक्यता आहे. लाडक्या बहिणींच्या e-KYC सध्याचा एक महत्त्वाचा मुद्दा प्रलंबित आहे, तो म्हणजे ज्या महिलांचा पती किंवा वडील मयत आहेत, घटस्फोटित आहेत किंवा पती वडिलांकडून OTP मिळण्यास अडचणी येत आहेत, अशा विशेष प्रकरणातील महिलांची KYC अजूनही पूर्ण झालेली नाही. शासनाकडून या समस्यांवर अशा विशेष लवकरच तोडगा काढला जाईल अशी माहिती देण्यात आली आहे. जोपर्यंत या प्रक्रियेत बदल होत नाही तोपर्यंत अशा समस्या असलेल्या महिलांनी KYC साठी थांबणे आवश्यक असून त्या अंगणवाडी सेविका किंवा तालुका स्तरावर कार्यालयात तक्रार नोंदवू शकता. KYC केल्यानेच पैसे मिळतील किंवा पात्र ठरता येईल असे अनेक संभ्रम महिलांमध्ये होते. मात्र KYC हे केवळ माहितीच्या पडताळणीसाठी आणि पारदर्शकतेसाठी आहे. योजनेच्या निकषांमध्ये न बसणाऱ्या महिलांनी KYC केली तर त्या अपात्रच राहणार आहेत. तर अशा प्रकारे जी काही लाडकी बहीण योजनेमधील महिलांना KYC ची शेवटची तारीख कधीपर्यंत असणार आहे याची संपूर्ण माहिती, संपूर्ण अपडेट तुम्ही पाहिला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. नवीन अपडेट मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.